मुंबई लोकल, ज्याला स्वप्नांच्या शहरांची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई लोकलने तिच्या इलेक्ट्रिक अवतारात येण्याला शंभर वर्ष पूर्ण केली आहेत. आज मध्य रेल्वेच्या विभागात एकशे चौसष्ट ई एम यू आणि पाच मेमोरेज उत्कृष्ट कार्यरत स्थितीत आहेत. ते दररोज धावतात. मुंबईत अठराशे दहा उपनगरीय सेवा पुरवण्यासाठी त्यापैकी चाळीस पुण्यात तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी सुरू झाली, जेव्हा भारतातील पहिली इलेक्ट्रिक ट्रेन सध्याच्या C S M T ते कुर्लापर्यंत धावली. तिचे उद्घाटन मुंबईचे तत्कालीन राज्यपाल विल्सन यांनी केले. हे सोळा किलोमीटर लांबीचा हा मार्ग खूप यशस्वी झालाय. भारतीय रेल्वेच्या भविष्यातील इलेक्ट्रिक गाड्या डिझेलच्या किमतीच्या तुलनेत त्या अधिक पर्यावरणपूरक पर्याय प प्रदान करतात. या गाड्यांचा पहिला संच हा कुर्ला येथे बांधण्यात आलाय. सोबत मुंबईतील कुर्ला कारशेड या इलेक्ट्रिक ट्रेनलाही मुंबईत शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि भारतातील पहिली इलेक्ट्रिक ट्रेन त्या काळातील सर्वात आधुनिक तंत्रज्ञानाने बनलेल्या पंधराशे व्होल्ट सिस्टीमवर धावली. सुरुवातीला चार डबे असलेली ट्रेन ती आठ डब्यांची करण्यात आली. प्रवाशांची वाढती संख्या हाताळण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ते एकोणीसशे पंचवीसच्या यशानंतरनं मुंबईच्या उपनगरीय रेल्वेने आपला ठसा उमटवलाय. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चाळीसच्या दशकात रेल्वे नेटवर्कचा विस्तार झालाय आणि लोकल ट्रेनची संख्या वाढली. या सुरुवातीच्या ई एम यू ट्रेनमुळे अनेक प्रवाशांना स्वस्त आणि आरामदायी प्रवास मिळालाय. एकोणीसशे पन्नासच्या दशकात बाम रेल्वे कॅरेज आणि वॅगनने मुंबईत air brake E M U गाड्या सुरू केल्या. एकोणीसशे साठमध्ये एस जोसेफने भारतात स्वदेशी ई एम यू कोचचे उत्पादन सुरू केले आणि एकोणीसशे सत्तरपासून I C F Chennai येथे उत्पादन सुरू केले. या गाड्यांमध्ये सर्वोत्तम सेटिंग, व्हेंटिलेशन सुविधा जोडण्यात आली. प्रवाशांची मागणी वाढल्याने ई एम यूची आवश्यकता गाड्या वाढू लागल्या. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये कालवा कारशेडची स्थापना झाली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सानपाडा कारशेडची स्थापना झाली. आज या तीन कारशेडमधून मुंबईला लोकल ट्रेन सेवा पुरवल्या जातात. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मुंबईत पहिले बारा कोचचे ई एम यू चालवण्यात आले. प्रवाशांच्या सुरक्षिततेला लक्षात घेऊन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मुंबईतील ई एम यू गाड्यांमध्ये सहाय्यक चेतावणी प्रणाली बसवण्यात आली, जी आजही सध्याच्या लोकल गाड्यांपेक्षा सुरक्षित आहे. बदलत्या काळानुसार बदल ई एम यू गाड्यांच्या डिझाईनमध्ये बरेच बदल झाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पश्चिम रेल्वेमध्ये महिला ई एम यू सेवा सुरू करण्यात आली.
मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये समर्पित जागा प्रदान करण्यात आल्या. अपंगांसाठी पहिले चॉपर ई एम यू जुलै एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सुरू करण्यात आले. Bhabha research centre B K R K मुंबईच्या सहकार्याने सुरू करण्यात आले. त्यात डी सी ई एम यू मध्ये वापरल्या जाणाऱ्या रेझिस्टन्स पॉवर सप्लायसारखाच वापरण्यात आलाय. पंधराशे व्ही डी सी सिस्टीम सुरुवातीला यशस्वी झाली. वाढत्या प्रवाशांची संख्या आणि लांब पल्ल्याच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी डी सी देखील म्हणूनच एकोणीसशे छप्पन्नमध्ये भारतीय रेल्वेने परिवर्तन करण्याचा निर्णय घेतलाय आणि दोन हजार एकमध्ये मुंबई उपनगरीय नेटवर्कमध्ये परिवर्तनकारी तंत्रज्ञान आणि पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशीलता येऊ लागली. अपग्रेडेशनसह ई एम यू गाड्या देखील अपग्रेड करण्यात आल्या, कारण डी सी पासून रूपांतरणाचा टप्पा बंद होता. दोन हजार सहामध्ये बेलवरून जी टी ओ, दोन हजार आठमध्ये सिमेन्स वरून I G B T या सर्व गाड्या रूपांतरित करणे शक्य नव्हते. आजकाल ई एम यू मुंबईत आले. Force air ventilation, G P S infrared system, inorganic driving system, cab इत्यादी वैशिष्ट्य जोडण्यात आले. डी सी ते ए सी रूपांतरणानंतर ई एम यू गाड्यांच्या क्षमता, वेग आणि प्रोग्रॅमेबिलिटीमध्ये मोठी सुधारणा झाली. मार्च दोन हजार नऊमध्ये पुणे टू लोणावळा विभागातही ई एम यू गाड्या सुरू करण्यात आल्या. त्यांच्या सेवा मुंबई कालवा कारशेडमधील ई एम यूद्वारा पुरवल्या जातात. दोन हजार अकराच्या अखेरीस मध्य रेल्वेवरील सर्व लोकल गाड्या बारा कोचच्या ई एम यू गाड्यांमध्ये अपग्रेड करण्यात आल्या. दोन हजार अकरामध्ये पहिले retrofitted A C D C E M U सुरू करण्यात आले. दोन हजार तेरामध्ये पूर्णपणे ए सी ट्रॅक्शनसह रेट्रोफिटेड ई एम यू सुरू करण्यात आले. दोन हजार बारामध्ये रेल्वेने त्यांची पहिली पंधरा कोचची ई एम यू ट्रेन सुरू केली, ज्यामुळे प्रवासी खूप सोपा झाला. त्यामुळे प्लॅटफॉर्म विस्तार आणि सिग्नलिंग सुधारणाचा मार्गही मोकळा झाला. दोन हजार पंधरामध्ये मध्य रेल्वे मार्गावर पूर्णपणे ए सी ट्रॅक्शन सुरू करण्यात आले. शेवटची डी सी ई एम यू सहा जून दोन हजार पंधरा आणि नऊ एप्रिल दोन हजार सोळा रोजी या मार्गावर धावली.
दोन हजार सोळामध्ये डी सी ते ई एम यूमध्ये रूपांतरण पूर्ण झाले, ज्यामुळे हार्बर आणि ट्रान्स हार्बर बारा coach Siemens E M U operator यशस्वी झाले. यासह सर्व ई एम यू सेवा बारा कोच ट्रेनमध्ये रूपांतरित झाले. ट्रान्सपोर्टेशनने बनवलेले ई एम यू प्रथम दोन हजार सतरामध्ये मध्य रेल्वेवर चालवले गेले. पश्चिम रेल्वेकडून एक ट्रेन प्राप्त झाली आणि मध्य रेल्वे कोच रचनासह रूपांतरित करण्यात आले आणि नंतर प्रवासी सेवेत आणण्यात आली. मध्य रेल्वेने दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत बेलापूर ते उरणपर्यंत मार्ग वाढवला. देख देखभाल देखील कालवा कारशेडद्वारे केली जाते, जी दिवा, वसई, पनवेल, पेण मार्गावर धावते. मध्य रेल्वेची पहिली वातानुकूलित लोकल ट्रेन दोन हज दोन जानेवारी दोन हजार वीस रोजी ट्रान्स हार्बर मार्गावर सुरू करण्यात आली. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये पहिली वातानुकूलित प्रवासी ट्रेन सुरू करण्यात आली. आज मुंबई उपनगरीय रेल्वे नेटवर्क जगातील सर्वात व्यस्त नेटवर्कपैकी एक आहे. ते दररोज छत्तीस लाखाहून अधिक प्रवाशांना सेवा देते आणि सुमारे दोन पॉईंट पाच कोटी रुपयांचे उत्पन्न मिळवते. या नेटवर्कच्या यशाचे श्रेय रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये झालेले मोठे बदल आणि ई एम यू गाड्यांची सुरुवात यांना जाते. आज मध्य रेल्वे मुंबईतील कुल कुर्ला कारशेड येथे बहा बहात्तर ई एम यू, कालवा कारशेडमध्ये चाळीस ई एम यू आणि सानपाडा कारशेडमध्ये सत्तेचाळीस ई एम यूची देखभाल करते. दोन हजार पंचवीसमध्ये मेधा यांनी बांधलेली under slab air condition train मध्य रेल्वे सेवेत दाखल केली. भविष्यात मुंबई उपनगरीय रेल्वेला उच्च स्पीड एअर कंडिशन लोकल ट्रेनसह अधिक अपग्रेड केले जाईल, ज्यामुळे उच्च क्षमतेचे कोच आणि ऊर्जा आधारित पायाभूत सुविधा असतील. कर्जतजवळील भीमपूर येथे नवीन कारशेड आणि ई एम यू वाढतील, कारण पनवेल कर्जत उपनगरीय रिअल लाईन कनेक्टिव्हिटीसह ई एम यूची संख्या वाढेल आणि भारतीय रेल्वेने दोन हजार तीसपर्यंत I G B T E M यूजसह zero carbon emissions साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.
रिजनरेटिव्ह ब्रेकिंगचा वापर करून गेल्या सहा वर्षात सदोतीस पॉईंट तेवीस टक्के ट्रॅक्शन ऊर्जा निर्मिती. मुंबई उपनगरीय रेल्वेचा शंभर वर्षांचा प्रवास ही केवळ तंत्रज्ञानाच्या उत्क्रांतीचीच नाही, तर मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनाची देखील प्रेरणा आहे. प्रेरणा, प्रगती आणि समर्पणाची कहाणी आहे. मुंबई लोकल ही मुंबईची जीवनरेखा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.